खरं तर नगरपालिकेच्या ह्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जर म्हणायचं म्हटलं की की अलीकडच्या काळात पंधरा आणि वीस हजार रुपये पगार मला त्या कुमावत इथं भेटल्या, त्या आल्यात वाटतं, त्यांचे सोमनाथ भाऊच्या मिसेस आहेत, मला दोन तीनदा त्या भेटायला आल्यात. म्हणजे मलाही वाईट वाटलं की ते म्हटलं की मी माझे पती वारले, त्या नाशिकला राहतात वाटतं, धुनी भांडी करतात, म्हणजे अशी परिस्थिती त्यांनी सांगितली. बरेच लोकांनी मला सांगितलं की बाबा आमची अशी अडचण आहे, आमची तशी अडचण आहे, आणि पंधरा वीस हजार रुपयात होतं तरी काय. म्हणजे खरं तर जरी मला असं वाटतं की मीराताई जरी माझी सख्खी बहीण नसली, ती रामचंद भाऊची जरी बहीण असली, तो जरी सक्का भाऊ असला, पण मी पक्का भाऊ तुझा ताई आहे. आणि असं आहे की सक्का भाऊ तुला फक्त एकचदा दिवाळीला भेटेल, आखाजीला भेटेल, पण तुला आयुष्यभरासाठी तुला आता त्याही भावाची गरज पडणार नाही आणि कोणाचीच गरज पडणार नाही, अशी व्यवस्था उभी करता सरकारच्या माध्यमातून होऊ शकते.